उद्धव ठाकरे सहकुटुंब तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक अगदी दीड ते दोन महिन्यांवर आलेली असताना हा दौरा महत्वाचा मानला जातोय. या दौऱ्याच्या माध्यमातून उद्धव ठाकरे आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यापासून ते मुख्यमंत्री पदासाठी आपला चेहरा प्रमोट करण्यासाठी दिल्लीच्या दौऱ्यावर गेलेत अशी माहिती समोर येते. अगदी सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल यांच्यापासून ते इंडिया अलायन्समधल्या अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेत या दौऱ्यातनं राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपलं महत्व वाढवण्याचा ठाकरेंचा मानस आहे. पण कॉंग्रेस नेतृत्वाच्या भेटीगाठीत ठाकरेंच्या मनसुब्यांवर पाणी फिरलंय अशी माहिती समोर येते. मुख्यमंत्री पदापासून ते जागा वाटपापर्यंत कॉंग्रेसने ठाकरेंना नक्की काय सांगितलंय, ठाकरेंचा दिल्ली दौरा फेल गेलाय अशा चर्चा का होत आहेत, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत आलेल्या अभूतपूर्व यशानंतर महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय, विशेष करून कॉंग्रेसचा. कॉंग्रेसच्या नेत्यांनी त्यानंतर विधानसभेला जागा वाटपासंदर्भात आपण मोठा भाऊ ठरणार आहोत अशी वक्तव्य सुद्धा केली होती. पण या संदर्भात ठाकरे गटानं सुद्धा जागा वाटपापासून ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरेच असावेत यासाठी आग्रह धरलाय. त्यासाठीच उद्धव ठाकरेंनी आता दिल्ली दौरा आखलेला आहे असं सांगण्यात येत आहे. पण ठाकरेंनी कितीही आग्रह धरला असला तरी महाराष्ट्र कॉंग्रेस आणि दिल्लीतले कॉंग्रेसचे सगळेच नेते यावेळी माघार घेण्यासाठी तयार नाहीयेत अशी माहिती येते. लोकसभेला ठाकरेंचे सगळे हट्ट पुरवल्यानंतर आता ठाकरेंना आमच्या पुढे नमतं घ्यावं लागेल अशी भूमिका कॉंग्रेसच्या नेत्यांची आहे. एकीकडे कॉंग्रेसनं सतरा जागा लढवून तेरा निवडून आणल्या. अपक्ष विशाल पाटील सुद्धा कॉंग्रेस सोबत आले. शरद पवारांनी अजित पवारांना बारामतीच्या पिचवरती जोरदार धक्का दिला. पण असं असताना उद्धव ठाकरेंना मात्र एकनाथ शिंदेच्या विरोधात हे काही जमलं नाही. शिंदेचा स्ट्राईक रेट उद्धव ठाकरेंपेक्षा चांगला राहिलाय, त्यामुळे विधानसभेला ठाकरेंना मनमर्जी करता येणार नाही असा कॉंग्रेसच्या गोटात निर्णय झाल्याची माहिती कळतीये. पण कॉंग्रेसच्या नेतृत्वानं नक्की काय ठरवलंय, ठाकरेंनी काय काय मागणी केली आहे आणि त्यावरनं कॉंग्रेसनं त्यांना काय रिस्पॉन्स दिलाय ते सविस्तर पाहूयात. तर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत आणि विशेष करून कॉंग्रेसकडे केलेली पहिली मागणी म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची, ज्यावरनं कॉंग्रेसने त्यांना नकार दिल्याचं कळतंय. लोकसभेचा निकाल लागल्यापासून महायुती ही एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात विधानसभा लढवणार हे जवळपास स्पष्ट आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने सुद्धा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रमोट करावं, चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं गेलो तर तोटा होऊ शकतो असं सातत्यानं संजय राऊत बजावत आले. पण कॉंग्रेस आणि शरद पवारांनी ठाकरे गटाची ही मागणी पूर्णपणे धुडकावून लावली होती. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी थेटपणे दिल्ली गाठली. विधानसभेसाठी मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा अशी मागणी ठाकरेंनी दिल्लीमध्ये कॉंग्रेस नेत्यांकडे केली आहे अशी माहिती मिळतेय. पण कॉंग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा ही मागणी पूर्णपणे फेटाळून लावली आहे. लोकसभेला देशभरात इंडिया अलायन्स हे कोणाचाही चेहरा न देता निवडणुका लढले.
तसंच विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढताना आधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला जाऊ नये अशी भूमिका राहुल गांधी आणि महाराष्ट्रातल्या कॉंग्रेस नेत्यांची आहे. चेहरा घोषित केला तर भाजपला हातामध्ये आयतं कोलीत दिल्यासारखं होईल. आधीच भाजपचे नेते आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर बेछूटपणे आरोप करतायत आणि अशा परिस्थितीत विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून न होता ठाकरे विरुद्ध भाजप अशी होऊ शकते. मूळ मुद्द्यांपासून निवडणूक भरकटवली जाऊ शकते. कॉंग्रेसचा पूर्वापार हेतू हा भाजपला हरवणं, सत्तेतनं बाहेर काढणं हा आहे. त्यामुळे या हेतूपासून ही निवडणूक वेगळी होऊ नये, व्यक्तिकेंद्रित होऊ नये. त्यामुळेच विधानसभा निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून एकत्रित होतील, कोणीही चेहरा नसेल आणि निकालानंतर सत्ता आली तर ज्यांचे जास्तीचे आमदार निवडून येतील त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल अशी महाविकास आघाडीत आणि ठाकरे कॉंग्रेसमध्ये प्राथमिक चर्चा झाली आहे अशी माहिती कळतीये. आता यानंतर ठाकरे आणि कॉंग्रेसमध्ये झालेल्या चर्चेतला दुसरा मुद्दा म्हणजे कॉंग्रेसने ठाकरेंना निर्णय क्षमतेतील चुकांची करून दिलेली आठवण. ठाकरे आणि कॉंग्रेस नेत्यांच्या भेटी संदर्भात जी माहिती आहे त्यानुसार या भेटीमध्ये लोकसभेत आलेल्या निकालावरही चर्चा झाली आहे. ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा महाविकास आघाडी आणि शिंदेसोबतच्या थेट लढाईत सगळ्यात कमी राहिलाय. यावरनं कॉंग्रेस नेत्यांनी ठाकरे गटाला सुनावल्याचं कळतंय. ठाकरेंनी फक्त सांगलीच नाही तर हट्ट्याने घेतलेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हातकणंगले, संभाजीनगर या जागा गमावल्यात. त्यावरनं त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. रायगडमध्ये ठाकरेंचे अनंत गीते निवडून आले असते तर अजित पवारांचे राज्यात शून्य खासदार झाले असते. पण ठाकरेंनी तिथं अपेक्षित लक्ष घातलं नाही अशी कॉंग्रेसची तक्रार आहे. दुसरीकडं ठाकरेंवरती बेछूटपणे आरोप करणाऱ्या नारायण राणेंना थोपवण्यासाठी त्यांना पराभूत करणं हा एकमेव पर्याय उद्धव ठाकरेंसमोर होता. पण ठाकरेंनी ती निवडणूकही प्रतिष्ठेची केली नाही आणि राणे निवडून आले. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षणाचा इतका विषय तापलेला असताना मराठा उमेदवार न देता लिंगायत समाजाचे चंद्रकांत खैरे यांना संधी देण्यात आली. अंबादास दानवेंना डावलण्यात आलं. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी मात्र अचूक समीकरण हेरून संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांना संधी दिली आणि ते निवडून आले. हेच हातकणंगलेचं सुद्धा तिथं जयंत पाटलांच्या भरवशावर ठाकरेंनी दुर्लक्ष केलं आणि शिंदेंनी दोन दिवस तळ ठोकून ती जागा निवडून आणली. थोडक्यात अनेक जागांवर ठाकरेंनी उमेदवार निवडीमध्ये आणि त्यानंतरच्या प्रचारात जोर न लावल्यामुळे महाविकास आघाडीला आणि ठाकरेंना कसं नुकसान झालं याची आठवण सध्या ठाकरेंना करून दिली जाते आणि त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंच्या निर्णय क्षमतेवर कॉंग्रेसने सध्या बोट ठेवलंय असं सांगण्यात येतंय. कॉंग्रेसनं ठाकरेंना सांगितलेली तिसरी गोष्ट म्हणजे जागा वाटपात कॉंग्रेसच मोठा भाऊ असणार आहे. लोकसभेला ठाकरेंना अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकवीस जागा देत कॉंग्रेसनं लहान भावाची भूमिका घेतलेली, पण ठाकरेंना अपेक्षित यश मिळवताच आलं नाही. त्याचाच दाखला देऊन कॉंग्रेस आता जागा वाटपात आपला शेअर वाढवणार आहे असं कळतंय.
विदर्भात काँग्रेस पाच जागांवर जिंकलेली आहे, तर शरद पवार, ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना एक आणि भाजपला फक्त दोन जागा जिंकता आल्या. त्यामुळे विदर्भात काँग्रेसचा स्ट्राईक रेट चांगलाच राहिलाय. आता विधानसभेला विदर्भातल्या बासष्ट पैकी जवळपास सगळ्याच जागा आम्हालाच मिळाव्यात असा काँग्रेसचा दावा आहे. तसंच इतर भागांमध्ये सुद्धा लोकसभेच्या कामगिरीच्या आधारावरती जागा वाटप व्हावं, काँग्रेसची ताकद आहे तिथं काँग्रेस अजिबात कॉम्प्रोमाइज करणार नाही असं सांगितलं जातंय. तसंच ठाकरेंना यावेळी जिथे निवडून येण्याची क्षमता आहे, जिथं उमेदवार आहे तिथंच उमेदवार देण्याची मागणी काँग्रेसचे नेते करणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काही हक्काच्या जागांवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना दावा करण्याच्या तयारीत आहे, पण तसं होऊ न देता कमी जागा घेत स्ट्राईक रेट वरती लक्ष केंद्रित करा असा सल्ला काँग्रेसच्या नेतृत्वाने ठाकरेंना दिलाय असं सांगण्यात येतंय. आता काँग्रेसने ठाकरेंना सांगितलेली चौथी आणि शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे केंद्रातलं मोदी सरकार पाडणं हे ध्येय ठेवणं. केंद्रातलं मोदी सरकार सध्या घटक पक्षांच्या टेकूवर उभं आहे. अशा परिस्थितीत मोदी सरकारला अडचणीत आणण्यासाठी विरोधक सगळेच प्रयत्न करताना दिसतात. विरोधी पक्षनेते म्हणून Rahul Gandhi मोदी सरकार विरोधात संसदेत जोरदार हल्लाबोल करताना दिसतात. अशा परिस्थितीत लोकसभेनंतर होणाऱ्या तीन राज्यांच्या निवडणुका म्हणजे मोदी सरकारची कसोटी असणार आहे. महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये पुन्हा सत्ता आणणं आणि झारखंडमध्ये सत्तेमध्ये येणं हा भाजपचा हेतू असेल. दोन हजार चौदा नंतर राज्य ताब्यात घेण्यावरती भाजपने आपला फोकस ठेवला होता. आता तसाच प्रयत्न भाजपचा पुन्हा एकदा असणार आहे. या तिन्ही राज्यांमध्ये भाजपने जर सत्ता गमावली तर तो केंद्रासाठी सुद्धा मोठा सेटबॅक ठरू शकतो. तसंच मोदी सरकारला हटवण्यासाठी विरोधक आणखी जोमाने प्रयत्न करू शकतात. जी माहिती मिळतेय त्यानुसार सध्या कोणत्याही हालचाली न करता तीन राज्यांचे निकाल जर इंडिया आघाडीच्या बाजूने आले तर काँग्रेस आणि इंडिया आघाडी मोदी सरकारला सत्तेतनं बाहेर खेचण्याचे प्रयत्न या विधानसभेच्या निकालानंतर करेल असं सांगितलं जातंय. थोडक्यात काय तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा हा आपल्या पक्षाची इंडिया अलायन्स आणि विशेष करून महाविकास आघाडीमध्ये बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी असला तरी लोकसभेप्रमाणे कमीपणा घेण्यासाठी सध्या काँग्रेस नेतृत्व आणि महाराष्ट्रातले नेते तयार नाहीयेत. लोकसभेला ठाकरेंच्या हट्टापायी केलेल्या चुका पुन्हा न करण्यावरती काँग्रेसच्या नेत्यांचे एकमत झाले. त्यामुळे महाविकास आघाडीत राहायचं असेल तर सध्या ठाकरेंना काँग्रेसशी जुळवून घ्यावं लागणार आहे हे स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे हे खरंच मोठा भाऊ ठरतील का, की सध्या काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरेंसमोर नमतं घेणार नाहीत आणि काँग्रेस जागा वाटपात मोठा भाऊ ठरेल? या सगळ्या घडामोडींबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.